चंद्रे तालुका राधानगरी येथे 16 फेब्रुवारी रोजी होणाऱ्या श्री भैरवनाथ यात्रेस हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक उद्योजक सागर बापूसो पाटील साहेब, उद्योजक उत्तम बापूसो पाटील साहेब, श्री बापूसो कृष्णा पाटील, चंद्रे तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. गुरुकृपा बेलोस प्रायव्हेट लिमिटेड, पुणे. कोल्हापुरातील प्रभाग क्रमांक 64 शिवाजी विद्यापीठ परिसरात असणाऱ्या प्रगती सहकारी गूहनिर्माण संस्थेच्या खुल्या सभागृहाचे रखडलेले बांधकाम त्वरित सुरू करावे या मागणीसाठी संस्थेचे माजी अध्यक्ष आणि विद्यमान सदस्य फिरोज शेख यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात उपोषण सुरू केले आहे. या संस्थेच्या सभागृहाला शासनाचा निधी उपलब्ध असून सुद्धा गेल्या 3 महिन्यांपासून या सभागृहाचे बांधकाम रखडले आहे. संस्थेच्या मागणीप्रमाणे दलदलीच्या जागेऐवजी चांगल्या मुरबाड जागेवर बांधकाम करण्यासाठी महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता रोहित तोंदले, उपअभियंता महेश कांजर या अधिकाऱ्यांनी या जागेची पाहणी केली, तरीही काम सुरू करण्यात आलेले नाही. या 1000 स्क्वेअर फुटातील खुल्या सभागृहाचे बांधकाम सुरू होत नसल्याने सार्वजनिक बांधकाम विभागासमोर 2 वेळा तर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज आपण तिसऱ्यांदा अन्न पाणी त्याग आंदोलन करावे लागत असल्याचे फिरोज शेख यांनी सांगितले. शासनाचा हा विकास निधी परत जाऊ नये म्हणून संस्थेच्या खुल्या जागेची पाहणी जिल्हाधिकारी व महापालिका प्रशासकांनी करावी, तसेच संबंधित अधिकाऱ्यांची एकत्रित बैठक घेऊन तातडीने काम सुरू करण्याचे आदेश द्यावेत व हलगर्जीपणा करणारे अधिकारी यांच्यावरती तात्काळ कारवाई करावी अशी मागणी त्यांनी पत्रकारांशी बोलताना केली. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
प्रगती सहकारी गृहनिर्माण संस्था टेंबलाईवाडी येथील आम्ही आमच्या 51 सभासद आहेत आणि तिथे आमचं खुलं जागा आहे, खुली जागा आहे आणि त्या जागेवरती महापालिका आणि PWDच्या माध्यमातून खुलं सभागृह बांधण्यात येत आहे. तथापि ते सभागृह मुरमाड जागेत न बांधता पाणथळ जागेत बांधण्याचं नियोजन होतं, त्याला संस्थेनं आक्षेप घेतला. मी संस्थेचा माजी चेअरमन व विद्यमान संचालक आहे, त्यामुळे याचा पाठपुरावा करत मी त्यांना मुरमाड जागेमध्ये बांधकाम करण्याविषयी विनंती करणं असून देखील त्यांनी अजूनपर्यंत बांधकाम न केल्यामुळे आज 3 महिने झाले आणि हा शासकीय निधी परत जाण्याची शक्यता आता आहे. त्यामुळे मी गेले 2 वेळा 8-8 तासाचं अन्न पाणी त्याग आंदोलन सार्वजनिक बांधकाम विभागाच्या दारामध्ये केलं. आज मी 8 तासाचं अन्न पाणी त्याग आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करत आहे. माझी आज मागणी अशी आहे की हे अधिकारी एकमेकांच्यावरती ढकलत आहेत जबाबदारी आणि जागा निश्चित न करणे या विषयाखाली ते बांधकाम सुरू करणं टाळत आहे. महापालिकेला सार्वजनिक बांधकाम म्हणते की तुम्ही जागा निश्चित करून द्या. महापालिका म्हणते टेक्निकल पर्सन तुम्हाला आम्ही दिलेला आहे एजन्सीला, त्यामुळे तुम्ही ती जागा निवडणे आमचं हे काम नाही आहे असं महापालिका म्हणते. आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी जे तांत्रिकदृष्ट्या सक्षम आहेत त्यांनी मुरमाड जागेवरती बांधकाम नियोजन न करता काळवड जमिनीमध्ये बांधकाम नियोजन करण्याचं का ठरवलं होतं याचं कारण स्पष्ट होत नाही आहे आणि याला संस्थेनं घेतलेल्या आक्षेपावरती त्यांचं उत्तरही नाही आहे. पण आज आमची मागणी आहे जिल्हाधिकारी प्रशासनानं याची दखल घ्यावी आणि शासनाचा हा निधी परत जाऊ नये यासाठी जे कर्तव्यात कसूर करतायत त्या अधिकाऱ्यांवरती कारवाई व्हावी आणि बांधकाम तातडीनं सुरू व्हावं अशी इथं मागणी आहे.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.